मी म्हणते ना की हे कलाकार मोठे असण्यापाठीमागची कारणं काय, त्यावेळेला तर शाहरुख खान म्हणजे हे, जरी मी मराठी याच्यात पण मराठी याच्यात होतो ना.
हो. हो, हो. गाण्याचं ते पॅटर्न तोच होता ना, कोळी.
हां, तिकडे अं, त्या इंडस्ट्रीत आपण जाणं आणि हे म्हणजे खूप हे होतं.
हां.
आणि कोळणीचा रोल होता आणि अं, प्रवीण निश्चलजींना भेटायला गेले, त्यांनी बोलवलं, बँड्राला राहायचे ते त्यावेळेला.
हां, हां.
ऐसा ऐसा है, ये है, वो है, झालं सगळे. मी म्हटलं शाहरुख खान बरोबर काम करायला मिळतंय, तर काही एक सीन असू दे, ते एक वाक्य असू दे, पण शाहरुख खान बरोबर, कारण तेव्हा शाहरुख खान हे एक हे होतं ना, किती हे असलं तरी.
हां. हां. करेक्ट आहे. हो, बरोबर आहे. हां.
त्याच्यामुळे मी त्याच्यात काम केलं. पण तुम्हाला सांगू, पहिल्याच दिवशी म्हणजे मालाडला मढला आम्ही शूटिंग करत होतो, मढला कोळीवाडा आहे ना तिकडे.
हां, हां.
तर शाहरुख खान म्हटल्यानंतर आपल्याला नेहमी भीती वाटते ना की आपण कसं जाऊन हाय हॅलो करायचं किंवा नमस्कार म्हणायचं जाऊन, नाही त्यांनी हे केलं तर.
हां.
आता त्यांची वागण्याची पद्धत आपल्याला माहिती नसते ना की कसे.
हां.
तर मी आपल्या एका बाजूला बसून राहिले होते, मेकअप केला आणि बसले होते. स्वतः तो माणूस जवळ आला, म्हणून I am Shahrukh Khan.
ओह! अच्छा, व्हेरी गुड.
मग मी सांगितलं की savita malpekar, मराठीत मी स्टेज आर्टिस्ट आहे वगैरे. आणि म- मी सांगू, हिंदी इंडस्ट्रीत म्हणजे ज्यांच्या ज्यांच्याबरोबर मी कामं केली ना, म्हणजे शबाना आझमी यांच्याबरोबर पण काम केलं तहजीबमध्ये, उर्मिला मातंड मातोंडकर आणि ह्या मंडळींना ना स्टेज आर्टिस्ट विषयी भयंकर प्रेम आहे.
हो. हो, हो. खालिद मोहम्मदचा सिनेमा होता.
स्टेज कलाकार म्हटलं की त्यांना फार अं, आदर मिळतो.
म्हणजे हिंदी चित्रपटसृष्टीत तुम्हाला एक आदर मिळतो.
तर त्याला खूप हे वाटलं आणि मग मग तो बोलला गेला. मी म्हणजे मला थोडंसं हायसं झालं, रिलीफ मिळाला.
रिलीफ मिळाला.
म्हणजे म्हटलं आता काम करताना आपल्याला काही तेवढं टेन्शन येणार नाही.
हां.
आणि सीन आम्ही रिहर्सल केली सगळे, ते झालं सगळं. त्याच्यानंतर रेवदंडाला आम्ही जातो, म्हणजे अं, काय ते आपलं भाऊचा धक्का, हां, Gate of India.
ते रेवदंडा. हां. Gate of हां.
आणि ते लॉन्चमध्ये होतं सगळं हे, तर तिथे रिहर्सल केली आणि मी ना ती रिहर्सल करताना असं काहीतरी केलं होतं तो, कारण तो सीन तशा पद्धतीचा होता.
हां. हां. अच्छा. <laughs>
आणि टेकमध्ये मी विसरले ते करायला.
ओह!
ते माझ्या लक्षातच नाही आलं मी ते केलं का नाही ते. शाहरुख खान आले माझ्याजवळ आणि मला म्हणजे, सविता जी वो आपने जो किया था ना वो बहुत अच्छा लगा था, वापस कर, करेंगे वन मोर करेंगे? म्हणजे बघा,
येस.
तर मला इतकं हे वाटलं की अरे इतका मोठा आर्टिस्ट हा, ही एवढीशी गोष्ट पण स्वतःहून येऊन त्यांनी मला सांगितलं की ते तुम्ही विसरलात करायला, तर ते छान वाटलं आणि आपण करूया परत. हे केवढं मोठं आहे.
उगाच शाहरुख खान मोठा नाही झाला.
आणि मी म्हटलं करूया. मग प्रवीणजी पण म्हणले नाही नाही सविताजी वो बहुत अच्छा लग रहा था, अच्छा किया था आपने, वो वापस करते.
हां.
आणि मग वन मोर केला तो सीन.
हो, वाह!
म्हणून मी म्हणते की ही काही मंडळी जी हिंदीतली पण आहे ती मोठी असण्यापाठीमागचं कारण ते आहे. शबाना आझमींबरोबर तहजीबमध्ये मी काम केलं लोणावळ्याला. तुम्हाला सांगते म्हणजे खरंच म्हणजे अजूनही माझा ना विश्वास नाही बसत आहे. सातची शिफ्ट होती लोणावळ्याला, ड्युक्स हॉटेल आहे ना तिथे.
माहिती आहे. हां.
आणि मी इथून मुंबईतून निघाले पहाटे, पोचले, व्हॅनिटीत गेले, कॉस्ट्युम केला, नऊवारी साडी होती आणि अ, भाजीच्या ह्याचा सीन होता. रिहर्सल केली, शबाना आझमी, उर्मिला मातोंडकर आणि आणि त्यांनी मला विचारलं की आप स्टेज आर्टिस्ट हो? रिहर्सल केल्यानंतर मी म्हटलं हाँ. आपको कैसे पता चला? नहीं वो आपकी बॉडी लँग्वेज और ये. म्हणजे किती ह्या लोकांचं हे असतं.
मराठी चित्रपटसृष्टीमधील latest update, original web series, shows, गाणी आणि एंटरटेनमेंटसाठी आमच्या चॅनलला सबस्क्राईब करा आणि बेल आयकन दाबायला विसरू नका.